आता हे पाऊस हा चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा तारखेपर्यंत राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे दररोज एक एक दिवस एक एक भाग झोडपीत राहणार आहे. म्हणून हा परतीचा पावसाचा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात मग हे पाऊस सतरा तारखेपर्यंत पडणार आहे. मग शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला आलंय तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सतरा अठरा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस तारखेपर्यंत ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर काढून घ्यायचं, दुपारपर्यंत काढायचं, वाळलं की लगेच वळे लावून टाकायचे. असं केलं तर तुमची सोयाबीन हाताला लागेल, नसता हाताला लागणार नाहीत. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून काय करायचं, चोवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन ज्यांची आली त्याची काढून वळे लावून झाकून ठेवायची तयारी ठेवा. त्याच्यानंतर मग राज्यात परत कधी पाऊस येणार आहे तर राज्यात परत सांगू इच्छितो की चोवीस सप्टेंबर, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान परत राज्यात आता जसा मुसळधार पाऊस पडायला आहे तसा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर पाऊस कसा पडणार आहे राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, हिंगोली, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कुडाळ, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे दोन, पुणे दोन, बीड, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. त्याच्यानंतर इकडं उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इगतपुरी, मुंबईला देखील मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून मुंबईच्या जनतेने लक्षात घ्यायचा. पण हे जितके जिल्हे चांगले त्यांनी जरा काळजी घ्या, कारण की जवळपास ना सतरा तारखेपर्यंत दररोज एक एक दिवस एका एका जिल्ह्याला झोडपीत राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पाऊस मध्यरात्री त्याला सुरू होईल, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. केरळ सांगू इच्छितो की तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पशुधनाची देखील काळजी घ्या, कारण की तुम्ही स्वतः येऊन पाणी आलं तर पळू शकता, पण हे पशुधन खूप हे पशुधन आहे ना, याला कोणी वाचू शकत नाही. त्यांना ते दोरीनं बांधलेले असतात, म्हणून ते दगावण्याची शक्यता आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस खूप पडणार आहे, तर राज्यात परतीचा पाऊस सगळ्याला एक एक एकदा झोडपूनच काढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. टाकळी, टाकळी, ढोकेश्वर, राहता, पैठण त्या परिसरामध्ये म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला की त्यांना समाधानकारक झाला. मी म्हटलं होतं ना जिथं वंचित भाग आहे त्या सगळ्या वंचित भागाला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज सांगितला होता. आणि आणखीन देखील ह्या चार दिवसामध्ये ज्या ठिकाणी पाऊस अद्यापही पडलेला नाही तिथे सगळ्या वडे नाले वाहतील, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. धुळे, कन्नड या परिसरात देखील, जळगाव, कन्नड, पुन्हा त्याच्यानंतर येरूळ, अजंठा त्या परिसरात बी चांगला पाऊस पडणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे, तर हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणखीन देखील चार दिवस विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे दररोज एक एक या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.